निवडणुका भयमुक्त वातावरणात व्हाव्या, शहरामध्ये शांतता राहावी यासाठी अमरावती पोलीस मध्यरात्रीपासूनच ऑन रोड असल्याचं पाहायला मिळत आहे. पोलीस आयुक्त नवीन चंद्र रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली अमरावती शहरात चौकात चौकात नाकेबंदी करण्यात आली आहे. शहरात ये जा करणाऱ्या सगळ्याच वाहनांची कसून अशी चौकशी केली जाते, तर अवैध कारवायांवर सुद्धा पोलिसांची करडी नजर आहे. या संदर्भात आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी शुभम बायस्कर यांनी, आपण पाहूया.
तपासणी केली जाते, कशा पद्धतीने हे सगळं मोहीम राबवत आहे?
आयुक्तालय हद्दीमधील सर्व पोलीस स्टेशनच्या जे एरियामध्ये नाकाबंदी करण्यात येत आहे आणि संशयित वाहनांना चेकिंग करण्यात येत आहे किंवा संशयित जे हालचाल कोणी व्यक्ती जात असेल त्याच्या संशयित आहे किंवा कोणी लिकर कॅरी करत आहे किंवा काही अवैध शस्त्र बाळगून आहे, अशा व्यक्तींची तपासणी करून आपण चेकिंग करत आहोत. ड्राय डे घोषित झाला आहे, ड्राय डे आहे आजपासून तीन दिवस, तर त्यामुळे कोणीही अवैधरित्या दारू बाळगणार नाही, दारूची वाहतूक करणार नाही, याच्यासाठी पण चेकिंग सुरू आहे. आणि इतर सुद्धा लोकांना एक कॉन्फिडन्स बिल्डिंग मेजर आहे, त्यामध्ये एक भयमुक्त वातावरण झालं पाहिजे याकरिता ही सुरक्षा तपासणी आहे.
सर, इतरही पाहिलं तर इतर वाहनांसोबतच इतरही गोष्टींची तपासणी केली जात आहे. अवैध कारवाया ज्या आहेत त्यावर सुद्धा पोलीस लक्ष ठेवून आहेत. काय आवाहन करणार आहात?
नाकाबंदी दरम्यान जे काही शस्त्र असेल, कोणा कोणी घेऊन जात असेल, अवैध शस्त्र असेल किंवा कोणी आवश्यकतेपेक्षा जास्त ज्याच्याकडे काही कॅश सापडली, पैसे सापडले आणि त्याच्याकडे काही एक्सप्लेनेशन नसेल तर अशा व्यक्तीवर सुद्धा कारवाई करण्यात येईल.